पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि विधानसभेत आज विरोधक कोणत्या मुद्द्यांवर आक्रमक होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. विधानसभेत अनधिकृत फलकांचा प्रश्न गाजणार असल्याची माहिती मिळतेय, तर घाटकोपर फलक दुर्घटनेवर चर्चेची शक्यता वर्तवण्यात येते. सर्वपक्षीय आमदारांकडून या संदर्भात लक्षवेधी मांडण्यात येणार आहे आणि त्यामुळे आता हा मुद्दा कितपत गाजतोय आणि या मुद्द्यावर काय चर्चा होते आणि या चर्चेअंती काय निष्पन्न होतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवसापासून विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करण्यात आला होता विविध विषयांवर. त्यातला एक मुद्दा होता शेतकरी प्रश्नाचा मुद्दा चांगलाच उचलून धरला होता विरोधकांनी. त्याचबरोबर नीट परीक्षेचा घोळ हा मुद्दा सुद्धा उचलून धरला होता आणि घाटकोपरमधली जी फलक दुर्घटना आहे, अनधिकृत फलक दुर्घटना आहे, तो मुद्दा आज विधानसभेत गाजण्याची शक्यता वर्तवण्यात येते. घाटकोपर फलक दुर्घटनेवर चर्चेची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. सर्वपक्षीय आमदारांकडून या संदर्भात लक्षवेधी मांडण्यात येणार आहे आणि या लक्षवेधीत सरकारकडून काय उत्तर दिलं जाणार आहे हे पाहणं महत्त्वाचंच असेल. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर. मनोज, विधानसभेत अनधिकृत फलकांचा प्रश्न हा आता चर्चेला जाणार आहे आणि सर्वपक्षीय आमदार आहे तो हा मुद्दा लक्षवेधी मांडण्यात येणार आहे. या संदर्भात काय चर्चा होण्याची शक्यता वर्तवण्यात येते, कारण विरोधक पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवसापासून सत्ताधाऱ्यांना घेरण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच प्रज्ञा, आपण बघतो पावसाळी अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे आणि आजचा पावसाळी अधिवेशनाचा दुसऱ्या आठवड्याचा पहिला दिवस आहे. आपण बघतो विरोधक दिवसापासून आक्रमक झालेले आहेत आणि दुसऱ्या दिवसाच्या पहिल्या आठवड्यात देखील विरोधक आक्रमक होण्याची शक्यता आहे आणि आपण बघतो सरकारला विविध प्रश्नावरती घेरण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण पहिला मुद्दा बघितला तर शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरती सरकारला घेरलं होतं. दुसरा मुद्दा बघितला तर नीट परीक्षेवरती मोठ्या प्रमाणात विरोधकांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि आता तिसरा प्रश्न म्हणजे विधानसभेत मुंबईत अनाधिकृत होर्डिंग बाबत राजकारण हे यावरती मोठं तापणार आहे आणि आपण बघतो घाटकोपर दुर्घटनेवर आज विधानसभेत लक्षवेधी मांडण्यात येणार आहे आणि यामध्ये सर्व पक्षीय आमदारांकडून लक्षवेधी मांडण्यात येणार आहे आणि यामध्ये आता सरकार कशा प्रकारे उत्तर देतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. तसंच आपण बघतो मुंबईतील म्हाडाच्या अभ्युदय नगर वसाहतीच्या पुनर्वसनाचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात पेटला जाणार आहे.
जी
आपण बघतो 2 दिवसापूर्वी ठाकरे गटाचे नेते उबाठा गटाचे नेते अजय चौधरी यांनी देखील आंदोलन केलं होतं आणि हा प्रश्न उपस्थित तर त्यावरती आज देखील प्रश्न मांडण्यात विधानसभेमध्ये प्रश्न मांडण्यात येणार आहे आणि आपण बघतो या प्रश्नावर देखील सरकार कशा प्रकारे उत्तर देत आहे हे देखील पाहणं गरजेचं आहे.
जी
पण आपण बघतो मोठ्या प्रमाणामध्ये विरोधकांकडून सरकारला वेगवेगळ्या प्रश्नावरती घेरलं जात आहे आणि आपण बघतो सरकारची माझी लाडकी बहीण या प्रश्न जी योजना आखली गेली त्यावरती देखील मोठा प्रश्न हा विरोधकांनी उपस्थित केला होता. आणि त्यानंतर आता होर्डिंग दुर्घटनेबाबत देखील आज लक्षवेधीमध्ये चर्चा होणार आहे आणि आज चर्चेमध्ये आपण सर्व पक्षांचे आमदार हे आपली लक्षवेधी मांडणार आहे. यामध्ये आता सरकार कशा प्रकारे
धन्यवाद मनोज तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.